छत्रपती संभाजीनगर शहरात महानगरपालिका निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर तणाव निर्माण झाला आहे. गांधीनगर परिसरात भाजपाच्या उमेदवाराच्या घरावर मध्यरात्री हल्ला झाल्याची गंभीर घटना समोर आली आहे.
महापालिका निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहरात राजकीय वातावरण तापलंय. गांधीनगर भागात भाजपचे उमेदवार बंटी चावरिया यांच्या घरावर मध्यरात्री हल्ला झाल्याची घटना घडली. या हल्ल्यामागे पराभूत शिंदे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार मिल्लू चावरिया यांच्या समर्थकांचा हात असल्याचा आरोप करण्यात येतोय. हल्लेखोरांनी लाठ्या, काठ्या आणि दगडांचा वापर करत घरावर हल्ला केला, ज्यामध्ये घराचं मोठं नुकसान झालंय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात 14 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण असून पोलिसांनी बंदोबस्त वाढवलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करतायत.
मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी आता सध्या महापालिकेची निवडणूक लढवली आणि ह्या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पक्षाकडून माझा पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर जे माझे विरोधी पक्षाकडून जे उभे होते, म्हणजे जे दुसऱ्या पक्षाचे उमेदवार होते शिंदे सेनेचे, आणि त्यांचे उमेदवार यांनी, मिल्लू चावरे त्याचं नाव आहे, माझ्या घरावर कमीत कमी 30 ते 40 टोळक्यांनी, त्या गुंडाच्या टोळक्यांनी माझ्या घरावर लाठी काठी तलवार घेऊन एवढा मोठा हल्ला चढवला आहे की माझा पूर्ण परिवार दहशतीखाली आहे. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या न्यूजच्या माध्यमातून मी CP साहेब व देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना नम्र विनंती करतो की अशा गुंडांना, अशा टोळक्यांना योग्य ती कडक शिक्षा होऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मी अशी मागणी करत आहे. मी हे सर्व परिस्थितीचं पूर्ण माहिती संबंधित पोलीस स्टेशनचे PI Mane साहेबाला पूर्ण माहिती देऊन त्यांनी तात्काळ FIR दर्ज करून समोरच्यांना अटकही केलेली आहे. बाकीचे आरोपी फरार आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की मला व माझ्या परिवाराला अशा गुंडांकडून मला संरक्षण देण्याची कृपा मी मान्य CP साहेब व सन्मान्य आमचे राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मला प्रोटेक्शन देण्याची मी विनंती करत आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.